प्रत्येकाला वाटतं की आयुष्य बदलण्यासाठी वर्षानुवर्ष लागतात, पण खरं तत्वज्ञान अवलंबलं तर काही दिवसातच तुमचं आयुष्य तुमच्या नियंत्रणात येऊ शकतं. प्रत्येक जण दुःखी आहे, प्रत्येक जण चिंतेने व्यथित झालेला आहे, पण त्याला त्यामागचं कारण माहिती नाही. प्रत्येकाला प्रश्न पडलाय की माझ्याकडे जर अशी गुरुकिल्ली राहिली असती ज्यामुळे मला माझ्या चिंतेचं, माझ्या दुःखाचं कारण कळालं असतं तर किती बरं झालं असतं. आजच्या व्हिडिओमधून मी तेच तुम्हाला सांगणार आहे. पुढील 7 मुद्द्यांद्वारे मी तुम्हाला तुमच्या चिंतेमागचं, तुमच्या आयुष्यामधल्या प्रत्येक प्रॉब्लेम्स मागचं कारण सांगणार आहे आणि या विचारांचं जर पालन केलं तर नक्कीच तुम्ही तुमचं आयुष्य सावरून ते स्वतःच्या नियंत्रणात आणाल. तुमच्या आयुष्यात जेव्हा कधी काही प्रॉब्लेम्स येतील ते तुम्हाला कसे सॉल्व्ह करायचे किंवा नक्की तुमचं चुकतं तरी कुठे आहे या बाबतीत तुम्हाला पूर्ण स्पष्टता मिळेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि stoic vicharमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या जगात जगत असताना नेहमी लक्षात ठेवा, ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत घडत आहेत या गोष्टी दोन प्रकारच्या असतात. काही गोष्टी तुमच्या नियंत्रणातल्या असतात, काही गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेरच्या असतात. तुमच्या नियंत्रणाबाहेर असणाऱ्या गोष्टी कोणत्या? तर तुमच्याकडे पैसा किती असेल हे तुमच्या नियंत्रणात नाही. तुमची चार चौकातली प्रतिष्ठा काय आहे हे तुमच्या नियंत्रणात नाही. इतरांचं मत, लोक तुमच्याविषयी काय विचार करतात हे देखील तुमच्या नियंत्रणात नाही. इतकंच काय तर तुमचा देह देखील तुमच्या नियंत्रणात नसतो. कधीही नशिबाचा घाला आपल्यावर पडू शकतो आणि तुमच्याकडून तुमचे हात, पाय, तुमचे डोळे काहीही काढून घेण्यात येऊ शकतं. आता हे सगळ्या गोष्टी झाल्या तुमच्या नियंत्रणाबाहेरच्या, पण तुमच्या नियंत्रणातही काही गोष्टी देवाने दिलेल्या आहेत. त्या कोणत्या? तर हा देह तुम्हाला कसा मिळालेला आहे हे तुमच्या नियंत्रणात नाही, पण या देहाची पूर्णपणे काळजी घेणं हे मात्र तुमच्या नियंत्रणात आहे. तुमच्याकडे किती पैसा असेल हे तुमच्या नियंत्रणात नाही, पण तुम्ही तुमचं काम कशा पद्धतीने करता हे तुमच्या नियंत्रणात असेल. चार चौघात तुमची प्रतिष्ठा काय असेल हे तुमच्या नियंत्रणात नाही, पण तुम्ही एक चांगलं व्यक्ती बनून स्वतःला दाखवू शकता हे तुमच्या नियंत्रणात असेल. लोक काय विचार करतात तुमच्याबद्दल, लोक तुमच्यावर प्रेम करतील की नाही, तुम्हाला आदराने वागवतील की नाही, या कोणत्याच गोष्टीवर तुमचं नियंत्रण नसेल, पण तुमच्या मनातला आदर तुम्ही निश्चितपणे मिळवू शकता एक सुज्ञ व्यक्ती बनून. आपल्या आयुष्यातल्या सगळ्या प्रॉब्लेम्सचं, सगळ्या चिंतेचं मूळ हेच आहे की आपण आपल्या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टींना नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत असतो. पण लक्षात घ्या, जितकं तुम्ही या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टींना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न कराल तितकंच तुम्ही त्या गोष्टींचे गुलाम बनत जाल. कित्येक लोक पैशांचे, लोक चार लोकातली त्यांची प्रतिष्ठा काय असेल या गोष्टींचे गुलाम असतात. कित्येक लोक एका प्रेयसीच्या किंवा एका प्रियकराच्या इतक्या प्रेमात वेडे होऊन जातात की ते तुमच्यासोबत न्यायाने वागतायत की नाही ह्या गोष्टीचं देखील त्यांना भान राहत नाही. कित्येक लोक नशिबाला त्यांच्या नियंत्रणात आणण्याच्या प्रयत्नात भोंदू बाबा किंवा अंधश्रद्धेला बळी पडतात. आपल्याला या गोष्टींचा बळी पडायचं नाही मित्र. तर यासाठी हे गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे. जेव्हा कधी तुमच्या आयुष्यात एखाद्या गोष्टीची चिंता येईल तेव्हा तिला ही तुमच्या नियंत्रणातली गोष्ट आहे की नियंत्रणाबाहेरची गोष्ट आहे या बाबतीत तुम्ही विचार करा आणि तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचे योग्य ते मार्ग नक्कीच मिळतील. या समाजात वावरत असताना आपल्या आजूबाजूची जी लोकं असतात त्यांच्याविषयी आपल्या ज्या भावना असतात त्यांच्याविषयी या भावना आपल्या मनात काय येत आहेत याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. एखादा व्यक्ती आपल्यावर रागावतो किंवा तो रागाच्या भरात आपल्याशी जे वागतो त्याचा बदला म्हणून जर मी त्याच्यावर राग करणार असेल, त्याचा द्वेष करणार असेल किंवा कोणतीही भावना त्याच्याविषयी मी ठेवणार असेल तर याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आपल्या ज्या काही भावना असतात ज्या आपल्या मनातून येत असतात, इमोशन्स, आपल्याला वाटतं की या तर्कशुद्धतेतून येत आहेत, पण तर्कशुद्धतेतून या भावना येत नसतात. या भावना मागे असणारं मूळ कारण हे आपले विचार असतात. नेहमी जेव्हा एखाद्या व्यक्तीविषयी जर आपल्या मनात खूप द्वेष येत असेल, जर खूप द्वेष वाटत असेल, एखादा व्यक्ती मला त्याचा गळा खून करू वाटतंय किंवा मला त्याच्याविषयी खूप आवड वाटते, असे जे काही एक्स्ट्रीम इमोशन्स असतील, थोडे जरी थोड्या लेवल पासून ते एक्स्ट्रीम लेवल पर्यंतचे जे काही इमोशन्स, एखादा व्यक्ती असो किंवा एखादी वस्तू असो, त्याच्याविषयी तुमच्या मनात जे काही इमोशन्स येत आहेत ह्याच्या मागचं कारण तुम्ही लक्षात घ्या. याच्या मागे तुमचे विचार आहेत का की तर्कशुद्धता आहे हे तुम्ही तपासून पहा. कारण कसं असतं की आपले हे जे विचार आहेत हे जसे आपले विचार तशी आपली भावना असं ठरत असते, पण तर्कशुद्धतेशी याचा तीळ मात्र संबंध नसतो. प्रत्येक वेळी जेव्हा आपण हे विचारू लागू की माझ्या मनात ही भावना आली कशामुळे, का कारण मी हे विचार करतोय, तर जेव्हा आपण हा विचार करू लागू, जेव्हा याचं चिंतन आपण करू लागू, तेव्हा आपल्याला एक मानसिक क्लिअरिटी भेटू लागेल. तेव्हा आपल्याला एखाद्या विषयी राग करणे किंवा एखाद्या विषयी खूप प्रेम करणे ह्याच्यापेक्षाही तर्कशुद्धता ही महत्वाची वाटायला लागेल. जेव्हा आपण तर्कशुद्धतेला समोर ठेवून जगू लागू तेव्हा आपण एक समाधान आणि सुखाकडे जायला लागू. तेव्हा आपल्याला कोणीच नियंत्रित करू शकणार नाही. कारण एखाद्या व्यक्तीला जर आपल्यावर नियंत्रण मिळवायचं असेल तर तो आधी आपल्या इमोशन्सवर, आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवायचं असेल तर तो असे विचार आपल्या मनात पेरत असतो आणि आपल्या मनात जे काही भावना येत असेल त्याच्या आत घुसून आपल्याला जर का त्या विचारांचं बीज सापडलं तर त्याला मुळासकट आपण उपटून काढून फेकून देऊ शकतो आणि एक शुद्ध निर्मळ मनाची आणि आयुष्याची सुरुवात आपण इथून करू शकतो. आपल्याला नेहमी ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपण मुळात या निसर्गाचाच हिस्सा आहोत. या निसर्गानेच आपल्याला बनवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या निसर्गाचे नियम पाळणं खूप गरजेचं आहे. आणि निसर्गाचा एकमेव नियम आहे आणि ते म्हणजे एकमेकांना परस्पर निर्भरता, एकमेकांची मदत करणे, हाच एक निसर्गाचा नियम आहे. इथे जगत असताना मला काय मिळालं, मला कोणी किती मदत केली किंवा माझं नशीब कसं आहे, हा प्रश्न विचारण्याआधी आपल्याला सर्वात आधी हा प्रश्न विचारावा लागेल की मी माझ्याकडून या निसर्गाला काय देऊ शकलो. कारण आपल्या आयुष्याला हे मिळालेलं आयुष्यच आपल्याला या निसर्गाने दिलेलं आहे. यातल्या सगळ्या गोष्टी या निसर्गाने दिलेल्या आहेत. जेव्हा आपण पेरणी करतो, जेव्हा मातीत एक बीज रोवतो, त्याला पाणी देणं वगैरे सगळं सगळं काही या निसर्गातून येतं. मग त्याचं एक रोप तयार होऊन आपल्याला अन्न मिळतं आणि ते अन्न खाऊन आपण जगतो. पण आपल्याकडून या निसर्गाला, आता निसर्ग म्हणजेच आपल्या या समाजाला, इतरांना काय चांगलं आपण देऊ शकतो, हे आपलं एक मूळ, सर्वात मूळ कर्तव्य आहे. या गोष्टीवर जितकं आपण विचार करू आणि तसं वागण्याचा जितका आपण प्रयत्न करत जाऊ, तितकंच आपण खऱ्या समाधानाकडे, खऱ्या सुखाकडे जात जाऊ. ज्या गोष्टींना आपण संकट म्हणतो त्या गोष्टी आपल्यासाठी संकट नसून आपलं आयुष्य पुढे ढकलण्यासाठीचा मार्ग असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे ही येतच असतात. या संकटांना आपण स्वतःचा शत्रू न समजता त्यांना आपल्या आयुष्याला पुढे ढकलण्यासाठीचा मार्ग समजावा. ही संकटे आपल्या आयुष्यात अडथळा निर्माण करण्यासाठी आलेली नसतात, तर ती आपल्याला एका प्रकारे मदत करण्यासाठी आलेली असतात. या संकटांना, या प्रॉब्लेम्सना तुम्ही तुमचा गुरु माना. यातून मार्ग काढल्यावर तुम्हाला जे अनुभव मिळणार आहे, त्यातून तुम्हाला जी शिकवण मिळणार आहे, त्यानेच तुमच्यात खरं धाडस येईल आणि या अशा प्रकारे तुमचं आयुष्य अर्थपूर्ण बनू शकेल. आपल्या प्रत्येकालाच वाटतं की माझ्या आयुष्यात कोणत्याच प्रकारचे प्रॉब्लेम्स नसावेत, सगळं काही माझ्या मनासारखं व्हावं. पण जर सगळं काही आपल्या मनासारखंच झालं असतं तर आपण दिवसेंदिवस आळशी बनू लागू आणि जे आपल्यातलं खरं पोटेन्शियल होतं ते कधीच आपल्या समोर येणार नाही. तुम्हीच पहा, जेव्हा कधी तुम्ही या अडथळ्यातून, संकटातून मार्ग काढता, त्यानंतर तुम्ही त्या संकटातून बाहेर पडणारे जे तुम्ही असता ते त्या संकटात पडण्यापूर्वीच्या व्यक्तीपेक्षा खरंच एक अनुभवी व्यक्ती बनून तुम्ही आलेले असता. आज मला अशी कोणती अडचण आली होती आणि त्यातून मी मार्ग काढल्यावर मला कोणता नवा अनुभव मिळालेला आहे, जेव्हा तुम्ही हा प्रश्न स्वतःला विचाराल, नक्कीच त्यातून मिळणारं उत्तर हे तुम्हाला समाधानकारक मिळेल.
जो स्वतःशीच प्रामाणिक नाही तो समाधानी कसा असेल? आपल्या आजूबाजूला कित्येक लोक दिसतात जे नेहमी कंप्लेन करत असतात आणि जेव्हा त्यांना आपण कोणता मार्ग सांगू तेव्हा ते स्वतःच ॲक्सेप्ट करायला तयार नसतात. मग जर तुम्ही स्वतःतल्या चुका किंवा स्वतःतले दोष जर ॲक्सेप्ट करू शकत नसाल तर तुमच्यातल्या या चिंता दूर कशा होतील? तुम्हाला खऱ्या समाधानाकडे किंवा सुखाकडे जायचं असेल तर आधी स्वतः कुठे चुका आहेत या शोधून काढणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही त्यात बदल करू शकाल. सगळ्यात सुरुवातीला जेव्हा तुम्ही ॲक्सेप्ट करता की माझ्यात हे चुकतंय, तेव्हा तुमच्या त्या क्षणापासूनच खरे बदल होण्यास सुरुवात होत असते आणि हेच एका खऱ्या प्रगतीसाठी खूप आवश्यक असते. त्यामुळे रोज रात्री दिवसाच्या शेवटास स्वतःला हे विचारत चला की आज मी कुठे चुकलोय का, किंवा आज लोकांशी वावरत असताना किंवा कोणत्याही परिस्थितीला तोंड देत असताना मी गरजेपेक्षा जास्त रिॲक्ट केलोय का? बरं, रिॲक्ट केलोय तर त्या रिॲक्शनमध्ये कुठे चुकलोय का? किंवा मी आज नैतिकदृष्ट्या माझ्या नैतिक मूल्यांचं पालन तरी केलंय का? ह्या गोष्टी स्वतःला विचारल्या पाहिजेत. आणि जेव्हा तुम्हाला या गोष्टीविषयी खरं खरं प्रामाणिकपणे जी काही उत्तरे मिळतील तेव्हा त्या उत्तरांचा स्वीकार करून स्वतः चांगले बदल करण्याची सुरुवात करायला हवी. Four virtues of Stoicism म्हणजेच Stoicism मधील 4 सद्गुण ते आहेत ज्ञान, धाडस, न्याय आणि संयम. तर या सद्गुणांचा पालन केल्याने आपलं पूर्ण आयुष्य हे एक स्थिर, समाधानी आणि शांततापूर्वक बनू शकेल. यातील पहिला सद्गुण आहे ज्ञान. ज्ञान म्हणजे अकॅडमिक लेवलवरती जे आपण ज्ञान मिळवतो, जे पाठ्यपुस्तकांवर आपल्याला विविध क्षेत्रातलं ज्ञान मिळतं ते तर आहेच, पण त्यासोबत आयुष्याचं देखील ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. आयुष्यात कोणती गोष्ट सत्य, कोणती गोष्ट असत्य, कोणती गोष्ट लॉजिकल, कोणती गोष्ट इलॉजिकल, कोणती गोष्ट न्याय, कोणती गोष्ट अन्याय, या सगळ्या गोष्टींविषयीचं ज्ञान आपल्याकडे असलं पाहिजे. त्यासाठी चांगली चांगली पुस्तके वाचणे, चांगलं चांगलं मीडिया ग्रहण करणे या गोष्टी आल्या. यामध्ये ज्या वायफळ गोष्टी आहेत, ज्या गोष्टीमध्ये आपली वेळ वाया जाते, अशा पुस्तकांपासून, अशा मीडियापासून, अशा चित्रपटांपासून, अशा संगीतापासून स्वतःला लांब ठेवणं हे आलं. दुसरा सद्गुण आहे धाडस. आपण आयुष्य जगत असताना आपल्या आजूबाजूची परिस्थिती ही कितीही बिकट आली, परिस्थिती आपल्या नियंत्रणाबाहेर जरी जात असेल तरी तिथे आपल्याला योग्य तो धाडस दाखवता आला पाहिजे. तिथे कठीणातल्या कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग जेव्हा आपल्याला दिसेल त्यावर कृती करण्यासाठी हे धाडस आपल्या कामी येतं. तिसरा सद्गुण आहे न्याय.
आपण म्हणतो की माझ्या समाजात तर आज सगळीकडे अन्याय चालू आहे, सगळीकडे गोंधळ चालू आहे, गरिबांना न्याय मिळत नाही, श्रीमंत लोक ओरबाडून घेत आहेत वगैरे वगैरे, अशा प्रकारचा अन्याय बाहेर चालू आहे, हे मान्य आहे. पण हा न्याय तो नसून हा न्याय आपण स्वतःच्या मनात, आपण आपल्या आयुष्याविषयी आपण जस्टिसने वागतोय का, आपण न्याय्य आहोत का, आपण इतरांशी वागत असताना न्यायाने वागतोय का, हा न्याय आहे. म्हणजे तुम्हाला जर असं दिसत असेल की तुमच्या अनावधानाने तुमच्याकडून दुसऱ्यावर अन्याय होत आहे, तर स्वतः तिथे स्वतःमध्ये कॉम्प्रोमाइज करून दुसऱ्याला दुसऱ्याचा अधिकार मिळवून देणे हा न्याय. इथे दुसऱ्या व्यवस्थेला, न्याय व्यवस्थेला दोष न देता तुम्ही काय करू शकता त्या गोष्टीविषयीचा न्याय म्हणजे हे न्याय. चौथा सद्गुण आहे संयम, मॉडरेशन, म्हणजेच माफकता, म्हणजे अतिही नाही आणि कमीही नाही. आपल्या आयुष्यात प्रत्येक दुःख, प्रत्येक चिंता, प्रत्येक वाईट परिस्थिती ही याच गोष्टीमुळे येत असते की काहीतरी आपल्याकडून जास्त तरी होत असते किंवा अगदीच कमी होत असते. प्रत्येक गोष्टीचं मॉडरेशन हेच खऱ्या सुखाचा मूल मंत्र आहे. आपल्याला प्रत्येक गोष्ट संयमाने करायला हवी. आपल्याला स्वतःला स्वतःच्या नियंत्रणात ठेवता आलं पाहिजे. स्वतःच्या देहावर, स्वतःच्या इच्छांवर, स्वतःच्या अपेक्षांवर, प्रत्येक गोष्टीवर आपल्याला नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. आणि हा संयम हा आपला चौथा सद्गुण झाला. प्रॉब्लेम आपलं आयुष्य खूप कमी शिल्लक आहे हा नाही, तर या आयुष्यातला बराचसा भाग आपण वाया घालवतो हा आहे, असं seneca म्हणतात. आपण आयुष्य जगत असताना हे लक्षात घ्यायला हवं की आपलं हे आयुष्य एका एक्सपायरी डेटसह आपल्याला मिळालेलं आहे. आणि यातला विशेष भाग हा आहे की ही एक्सपायरी डेट काय हे देखील आपल्याला माहिती नाही. म्हणजे आपला मृत्यू कधी येणार, कसा होणार हे आपल्याला काहीच माहिती नाही. पण ह्या विचाराचा उपयोग आपण स्वतःला घाबरवण्यासाठी करायचा नाही. असा मुळीच हेतू नाही की आपल्या मृत्यूचा विचार करून आपण नेहमी घाबरत तो सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक निष्क्रिय व्यक्ती बनून जगायचा आहे. उलट हाच विचार आपल्याला आपल्या प्रत्येक गुलामीतून स्वतंत्र करणार आहे. एक दिवस मला इथून जायचं आहे, मग ज्या गोष्टीची काळजी मी घेऊन बसलेलो आहे त्या गोष्टी किती क्षुल्लक आहेत. आणि जो पैसा जर माझा इथून जात असेल त्या पैशापेक्षाही अमूल्य माझ्या हातातला हा प्रत्येक क्षण जो माझ्याकडून जातोय तो आहे. या गोष्टीचं आपल्याला स्मरण करण्यासाठी हा विचार आपल्याला करायचा असतो. त्यामुळे हे मृत्यूचं स्मरण आपल्याला नेहमी लक्षात ठेवायला हवं आणि याचा सराव रोज संध्याकाळी करायला हवा. रोज संध्याकाळी मला हे विचारायला हवं की कोणत्या गोष्टीवर मी आज माझी वेळ वाया घालवलेली आहे. आणि बऱ्याच वेळेला आपण अशा वायफळ गोष्टी करण्यात आपली ही वेळ वाया घालत असतो ज्याची आपल्या आयुष्याला काहीच गरज नसते. तेव्हा मार्कस ऑरेलियस म्हणतात की मी मृत्यूला घाबरतोय कारण मी ही गोष्ट करू शकत नाही. म्हणजेच जर ह्या गोष्टीसाठी मी माझ्या आयुष्याचा वापर करतोय तर माझं आयुष्य क्षुल्लक झालं ना. तर या गोष्टीचं स्मरण होण्यासाठी आपल्याला हा मेमेंटो मोरीचा म्हणजेच मृत्यूच्या स्मरणाचा सराव नेहमी करायला हवा. तर मित्र हो, या 7 मुद्द्यांवर तुम्ही विचार केलात आणि त्याप्रमाणे तुमचं आयुष्य जगायला सुरुवात केलीत तर नक्कीच तुमचं आयुष्य बदलायला सुरू होईल. हळूहळू तुमचं आयुष्य तुमच्या नियंत्रणात येईल. स्टोईक तत्वज्ञान म्हणजे आयुष्याकडे पाहण्याची एक नवी दृष्टी आहे. तुमचं आयुष्य हे बाहेरच्या जगावर निर्भर नाही, तर ते तुम्ही काय विचार करता, तुमचं वर्तन काय, तुमचं चारित्र्य काय यावर निर्भर असतं. मी सांगितलेल्या या 7 मुद्द्यांवर तुम्ही नक्की विचार करा आणि तुमच्या आयुष्यात चांगले बदल नक्की घडून येतील यावर माझा विश्वास आहे. धन्यवाद मित्र.